मुंबई पुणे महामार्गावर सोमवारी मध्यरात्री भीषण अपघात झाला. पंढरपूरकडे जाणारा ट्रॅव्हल्स bus मागून ट्रॅक्टरला आदळून दरीत कोसळली. या बसमध्ये चोपन्न प्रवासी होते. या अपघातात पाच भाविकांचा मृत्यू झाला. डोंबिवलीकडून पंढरपूरला यात्रेसाठी जात होते. यात पाच जणांचा मृत्यू झाला आहे तर पाच जणांची प्रकृती गंभीर आहे. मध्यरात्री एकच्या दरम्यान ही घटना घडली. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पहाटेच्या वेळी अंधारात ट्रॅक्टर न दिसल्याने बसने ट्रॅक्टरला जोरदार धडक दिली. त्यानंतर bus वीस फूट खाली दरीत कोसळली. अपघातासंदर्भात नवी मुंबईचे डीसीपी विवेक पानसरे यांनी सांगितले की, सोमवारी रात्री एक वाजण्याच्या सुमारास मुंबई पुणे एक्सप्रेस महामार्गावर अपघात झाला. एका खासगी बसमधून चोपन्न जण आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरला जात होते. प्रवाशांनी भरलेली ही बस ट्रॅक्टरला धडकली. त्यानंतर bus दरीत पडली. अपघातात जखमी झालेल्या बेचाळीस जणांना एमजीएम रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले आहे तर इतर तीन जणांना शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे. भाविकांनी भरलेली bus डोंबिवलीतील केळझर गावातून पंढरपूरला जात होते. मुंबई एक्सप्रेस हायवेवर या बसने एका ट्रॅक्टरला धडक दिली. त्यावेळी घटनास्थळी चार जणांचा मृत्यू झाला. त्यानंतर आणखी एका जणांचा मृत्यू झाला. या अपघातात अनेक जण जखमी झाले आहेत. सर्व जखमींना जवळच्या एमजीएम रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
काय बोलाल, कसा झाला अपघात? आपण आपली रेस्क्यू टीम त्या सुद्धा रेस्क्यू करायला गेली होती. अ, अ, बरेच यंत्रणा होती या ठिकाणी आणि बसचा अपघात झालाय. कुठून कुठे जात होती bus, काय बोलाल?
कल्याणहून पंढरपूरकडे जाणारी ही bus होती, वारकऱ्यांची bus होती. वारीसाठी हे सर्व वारकरी निघाले होते, परंतु किलोमीटर मुंबई पुणे एक्सप्रेसवेचा किलोमीटर पाच आठशेच्या दरम्यान ही bus आलेली असताना समोर प्रतिबंधित या एक्सप्रेसवरती जे प्रतिबंधित वाहन आहे ट्रॅक्टर, तो ट्रॅक्टर येत असताना ट्रॅक्टरला मागून धडक बसलेली आहे आणि त्या धडकेमुळे bus ही उलटली आणि खोल खड्ड्यामध्ये पडली. खोल खड्ड्यामध्ये पडलेले असताना त्या ठिकाणी ट्रॅक्टर आणि बसमधील बरेच प्रवासी जखमी झाले होते. त्यांना काढण्यासाठी त्या ठिकाणी I R B patrolling असेल, देवदूत यंत्रणा असेल, डेल्टा फोर्स असेल, महाराष्ट्र सुरक्षा बलाचे सदस्य असतील, महामार्गाच्या सर्व पोलीस यंत्रणा म्हणजे वाहतूक पोलीस यंत्रणा असेल, नवी मुंबई पोलीस आणि मुंबई पोलीस अशा सर्वांनी मिळून या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन पूर्ण केलेलं आहे, मदतकार्य पूर्ण केलेलं आहे. काही फायर ब्रिगेडच्या टीम देखील ठिकाणी या ठिकाणी आल्या होत्या. अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थे आमचे वीस टीम मेंबर्स या ठिकाणी काम करत होते. या अपघातामध्ये जवळजवळ चोपन्न प्रवासी होते आणि दोन ट्रॅक्टरमधले जे प्रवासी होते असे एकूण पं चोपन्न पंचावन्नच्या दरम्यान ह्या लोकांची संख्या होती. त्यामध्ये दुर्दैवाने पाच लोकांचा मृत्यू झाल्याची आम्हाला प्राथमिक माहिती मिळाली, कारण आपण सर्वांना मदत करत होतो आणि सर्वांना सर्व जखमींना आमच्या सर्व यंत्रणांनी एम जी एम हॉस्पिटलमध्ये रवाना केले, परंतु दुर्दैवाने त्याच्यामध्ये पाच जणांचा मृत्यू झाल्याची आम्हाला माहिती मिळाली आहे. आणि बसमध्ये दोन व्यक्ती जागीच मृत्यू पावल्या होत्या, त्यामध्ये एक महिला होती.